amravati येथून विमानसेवा सुरू होण्याच्या दृष्टीने विमानतळाची प्रलंबित कामे कालमर्यादेत पूर्ण करण्यासाठी संबंधित यंत्रणेने समन्वयाने काम करावे. amravati मध्ये अत्याधुनिक विमानतळ निर्माण होण्यासाठी सर्व प्रशासकीय विभागांनी मिशन मोडवर काम पूर्ण करून प्रकल्प पूर्णत्वास न्यावा, असे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले. सात मेच्या दिवशी बेलोरा विमानतळ विषयावर नियोजन भवन येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला अनेक अधिकारीसह विमानतळ विकास प्राधिकरण विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवन येथे बेलोरा विमानतळ संदर्भात आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत बेलोरा विमानतळ येथून विमानसेवा सुरू करण्यासाठी चर्चा करून उपस्थित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सर्व अधिकाऱ्यांना काम जलद गतीने करण्यासाठी निर्देश दिलेत. बैठकीला maharashtra विमानतळ विकास प्राधिकरणाचे व्यवस्थापकीय संचालक स्वाती पांडेय, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे, अग्निशमन अधिकारी कुलदीप काळे, maharashtra विमानतळ विकास प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता डी आर देशमुख, मयूर जिरापुरे उपस्थित होते. विमानतळाच्या अद्ययावतीकरणाची जबाबदारी शासनाने एम ए डी सीकडे सोपविली आहे. त्यानुसार विमानतळावर ए टी आर बहात्तर किंवा तत्सम प्रकारची विमाने उतरण्याची सोय होण्यासाठी धावपट्टी विस्तार व रात्रीच्या वेळी विमाने उतरण्यासाठी आवश्यक सुविधा तातडीने पूर्ण होण्यासाठी संबंधित विभागाने समन्वयाने काम करावे. विमानतळाच्या रनवेमध्ये येणारे वृक्ष तसेच वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना वन विभागाला दिल्यात. तसेच विमानतळालगत असलेल्या घरांचे स्थानांतरण करण्यासाठी संबंधितांसोबत चर्चा करून आवश्यक ती उपाययोजना करावी. तत्पूर्वी एम ए डी सीचे अधिकारी व तहसीलदार यांनी एकत्रित विमानतळालगतच्या भागाची पाहणी करून अहवाल सादर करावा. विमानतळाच्या ठिकाणी दोन रुग्णवाहिकांसह आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावे. सुरक्षेच्या दृष्टीने चोवीस तास पोलीस चौकी सुरू राहील यासाठी नियोजन करावे. तसेच येथील महावितरणाचे प्रलंबित कामे वेगाने पूर्ण करावीत असे निर्देश जिल्हाधिकारी कटियार यांनी दिलेत.